कर्कश आवाज करणाऱ्या वाहनांवर परळी शहर पोलिसांची कारवाई. शहरात मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेल्या कर्कश आवाज करणाऱ्या वाहनांमुळे नागरिकांना होणारा त्रास आणि ध्वनी प्रदूषणाच्या वाढत्या समस्येची दखल घेत परळी शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं विशेष कारवाई करण्यात आली. या कारवाईत A P I Nitin Gattuwar, P S I Amol Shingne, police कर्मचारी प्रल्हाद भताने तसेच होमगार्ड गित्ते, होमगार्ड हरणे यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. शहरातील विविध भागात ध्वनी प्रदूषण करणाऱ्या, विशेषतः सायलेन्सरमध्ये बदल करून कर्कश आवाज निर्माण करणाऱ्या वाहनांची तपासणी करण्यात आली. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की वाहनांमध्ये बेकायदेशीर बदल करून ध्वनी प्रदूषण करू नये. अशा प्रकारांमुळे केवळ कायदेशीर कारवाईच होत नाही, तर सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतो. परळी शहरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अशा प्रकारच्या कारवाया यापुढेही सुरू राहणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. पोलीस ठाण्यामार्फत आवाहन करण्यात येत आहे की शहरांमध्ये कर्कश आवाज करत फिरणाऱ्या गाड्या दिसत असल्यास त्याचा व्हिडिओ बनवून पोलीस स्टेशनचा शासकीय क्रमांक ब्याण्णव पंचवीस शून्य नऊ अठ्ठावीस पंचवीस यावर व्हिडिओ बनवून गाडीच्या क्रमांकासहित टाकावा. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, पोलीस निरीक्षक रघुनाथ नाचन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कर्कश आवाज करणाऱ्या वाहनांवर परळी शहर पोलिसांची कारवाई. वाढत चाललेल्या कर्कश आवाज करणाऱ्या.